माझ्याकडे हे एक पाण्याचं भांडं आहे आणि मी हे भांडं डावीकडे ढकलतो आहे, म्हणजे मी त्यावर डाव्या बाजूच्या दिशेने बल लावत आहे, ज्यामुळे ते डावीकडे सरकेल. आता मी हे भांडे उजवीकडे ओढतो आहे, म्हणजेच काय तर मी त्याच्यावर उजव्या बाजूच्या दिशेने बल लावत आहे, त्यामुळे ते उजवीकडे सरकते आहे. आता असा विचार करा की जर मी डाव्या बाजूच्या दिशेने बल लावले तर भांडे उजवीकडे सरकेल का? अजिबात नाही, हे शक्य नाही. त्यामुळे यावरून हे समजते की कोणत्याही वस्तूला एका विशिष्ट दिशेला सरकवण्यासाठी त्याच दिशेने बल लावणे आवश्यक आहे. याचा अर्थ बलाला दिशा असते. आता या रिकाम्या बादलीकडे बघा. समजा तुम्ही ही रिकामी बादली उचलून धरत आहात तर तुम्ही काहीतरी बल लावताय. आता समजा तुम्ही ही पाण्याने भरलेली बादली उचलून धरत आहात, पुन्हा तुम्हाला काहीतरी बल लावावं लागेल, बरोबर? तर कोणत्या स्थितीत जास्त बल लावावं लागेल? नक्कीच तुम्ही म्हणाल की रिकाम्या बादलीच्या तुलनेत पाण्याने भरलेली बादली उचलण्यासाठी जास्त बल लावावे लागते. यावरून हे समजते की बलाला परिमाण सुद्धा असते.